लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण श्री संत लहानुजी महाराजांची तपोभूमी श्री क्षेत्र गंगापूर, टाकरखेड्याला अगदी लागून असलेलं खडका स्थित असं गंगापूर एक ठिकाण आहे. या ठिकाणचं महत्त्व सांगणारे या संस्थांचे एक संचालक आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याकडून सविस्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे. श्री संत लहानुजी महाराजांचे शिष्य श्री संत रघुनाथ महाराज यांचं सुद्धा इथे समाधीस्थळ ठिकाण आहे. एक मंदिर इथे उभारलेलं आहे. हे रघुनाथ बाबांचं मंदिर आहे. पावन असं स्थळ. रघुनाथ बाबांनी सुद्धा लहानुजी बाबांची भरपूर अशी सेवा केली. तर आज आपल्याला भक्तांकडून जाणून घ्यायचं आहे या ठिकाणाचं महत्त्व. सुरुवातीला हे ठिकाण कसं होतं, रीठ म्हणून एक ठिकाण हे होतं आणि आज बघा इथे एक अलीकडे सभामंडपसुद्धा उभारण्यात आलेला आहे आणि लागूनच श्री संत लहानुजी बाबांची मूर्तीसुद्धा इथे स्थापन करण्यात आलेली आहे. हे एक आतमध्ये भुयारामध्ये शिवलिंग आणि लहानुजी बाबांची मूर्ती यामध्ये मंदिरामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. कित्येक भक्त इथे सदैव दूरदूरून भक्त या ठिकाणी सुद्धा दर्शनाला येत असतात. आतमध्ये भुयारामध्ये गर्भगृहामध्ये बघा इथून आपल्याला दिसते आहे शिवलिंग प्रतिष्ठापना इथे करण्यात आलेली आहे. अशा या पावन ठिकाणाचे महत्त्व आपल्याला आज जाणून घ्यायचे आहे. श्री संत लहानुजी महाराज की जय. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आप ये श्री क्षेत्र गंगापुर जो है, ये श्री संत लहानुजी महाराज का एक तपोस्थान है, तपोभूमि है.
हाँ, बोलिए ना. तपोभूमि हाँ हाँ.
यहाँ पे कैसे जुड़े हुए हैं?
मैं श्री रघुनाथ महाराज के तरफ से जुड़ा हूँ।
बारे में रघुनाथ महाराज, लहानुजी महाराज के शिष्य चले, बराबर है, उनके तरफ से जुड़े हुए हैं।
हाँ। हाँ चलिए। हाँ, रघुनाथ महाराज की हो गया मेरे को 28 साल, 30 साल, 28 से 30 साल।
कितने साल से? अच्छा, ये जगह के बारे में थोड़ी सी जानकारी दीजिए आप।
ये तपोभूमि है लहानू जी महाराज की। जब यहाँ पर छोटा सा हनुमान जी का था मंदिर, कबीलू का एकदम छोटा सा, उसमें खाली एक या दो आदमी बैठ के पूजा पाठ कर सकते थे।
ऐसा ऐसा
तब से मैं यहाँ आ रहा हूँ।
करीबन 25 साल के ऊपर हुए हो।
25 साल तो आराम से ऊपर ही हो गया, 25 साल से।
ऐसा, तो आप कितनी बार आते हो यहाँ पर साल भर?
मैं हर शनिवार को आता, हर हफ्ते शनिवार को आता मैं।
ऐसा क्या?
और कितने साल मेरा अमरावती जिला, विवेक प्रभुनाथ यादव।
रहना रहना कहाँ पर है आप? नाम बताइए पूरा आप। ऐसा, अमरावती में रहते।
हाँ
तो आपको जो रघुनाथ बाबा की दया हुई आप पर, कृपा हुई, तो
हाँ, बस उनके ही कृपा से ही मैं आ रहा हूँ यहाँ पर, समझ लीजिए। और सब उनके ही कृपा से मेरा सब हो गया सब।
आज का पावन दिन है।
मैं 25 से 30 साल पहले गोरखपुर से आया था, उत्तर प्रदेश से।
ऐसा क्या?
हाँ,
कहाँ पर?
गोरखपुर से आया था, अमरावती में।
अमरावती में।
हाँ, तो धनराज जी बेलनकर मेरे दोस्त हैं, उन्होंने बोले चलो लहानू महाराज जी के आश्रम पे थोड़ा पेंट का काम था, तो बोले चलो यार विवेक भाई मेरे साथ चलो, थोड़ा काम करना है।
ऐसा ऐसा, हो,
तो हमने बोला ठीक है चलो। तो उसी दिन से आए तो हम गए नहीं, फिर 2-3 दिन यहीं रह गए बाबा जी के आश्रम।
ऐसा।
तब से मेरा एकदम दिल लग गया, फिर आना जाना बाबा जी के साथ में बहुत
कुछ ये जगह के आपको अनुभव साक्षात्कार भी हुए होंगे?
साक्षात्कार हुए हैं, बहुत अनुभव हुआ है हमको।
ऐसा ऐसा,
हाँ, अच्छे अच्छे अनुभव हुआ मेरे यहाँ पर।
बोलो बोलो बोलो, अनुभव बोलो.
एक आधा याद होगा तो बता सकते हैं,
नहीं, घटना में क्या बताएंगे बोलिए आप।
घटना में नहीं बता सकते। ऐसा ऐसा, ठीक है। यानी जगह पावन जगह है।
पावन और पवित्र है, एकदम पावन। यहाँ आने के बाद बहुत उत्साहित हो जाते हैं हम, ऐसा एनर्जी के जैसा लगता है अपने को।
काका, आपलं नाव सांगा.
माझं नाव अरुण पुंडलिकराव गुल्हाने,
हेलो,
मूळचे राहणार आहे?
बोरी, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
हाँ
अच्छा, तुम्हाला हा भक्ती मार्ग कसा गवसला हे सांगा.
मैं तो मंदिर पे हूँ, गंगापुर भाई जी। हाँ हाँ, बोलिए ना सर।
रघुनाथ महाराजांना आम्ही म्हणजे बरेच वर्ष आधीपासून त्यांच्या संपर्कामध्ये आहोत.
कहाँ? नहीं अभी तो हूँ, फैमिली है मेरी,
हो, बरं, बोला.
फैमिली भी है, कुछ काम है।
मला एकदा डोळ्याचा आजार झाला होता.
बरं,
ठीक है।
त्या डोळ्याच्या आजारासाठी मी डॉक्टर
नाव नाही आठवत.
अमरावतीला दाखवलो मी.
बरं,
तिथे 2 वर्ष ट्रीटमेंट घेतलं.
हो,
त्यांनी सांगितलं की 6 महिन्यात तुम्ही आंधळे होता.
तुम्हाला?
हो.
बरं,
त्यानंतर मग त्यांनी मला नागपूरला पाठवलं डॉक्टर मोगदमकडे. अमरावतीचे ते कढाणे डॉक्टर आहे, त्यांनी मग मोगदमकडे पाठवलं.
हो, बरं,
मोगदमनी सांगितलं की बुवा तुम्ही आता आंधळे होता.
हो,
त्यानंतर मग पुन्हा परत मी डॉक्टर कढाणेकडे आलो. म्हटलं बुवा डोळ्याचं काम आहे, माझे मुलं छोटे छोटे आहे, कुठंतरी मार्ग सांगा.
हो.
तर त्यांनी मला हैदराबादला पाठवलं.
हं.
हैदराबादलाही 4-5दा जाऊन आलो, काही आराम काही पडला नाही.
हो. बरं.
त्यानंतर मी रघुनाथ महाराजांकडे आर्वीला आलो.
हो.
महाराजांना सांगितलं की बाबा डॉक्टर लोक असे म्हणून राहिले की बस 6 महिन्यात आंधळ होता.
हो.
महाराज म्हणे असा कसा आंधळा होता म्हणे, कोण डॉक्टर आहे म्हणे, जाय म्हणे त्या आर्वीच्या डॉक्टरकडे.
हां. बरं. असं.
आर्वीच्या डॉक्टरकडे गेलो तर दवाखाना बंद होता.
बरं.
मग त्यानंतर मग अमरावतीला गेलो, या डॉक्टर आर्वीची अमरावतीला हॉस्पिटल आहे त्यांचं, तर तिथून मग रिलीफ मिळाला.
बरं.
म्हणजे महाराजांनी ते शब्द काढले, महाराजांनीच ते दुरुस्त केलं, पण मी करतो असं महाराजांनी कधीही दाखवलेलं म्हटलं नाही.
शब्द काढले. हो. हो, हो. कधीही म्हटलं नाही. बरं.
हां,
अशा पद्धतीचा तुम्हाला अनुभव साक्षात्कार घडला.
हा म्हणजे एक अनुभव, असे अनेक अनुभव आले जीवनामध्ये.
हो, हो. म्हणजे तुम्हाला अंधत्व जे येणारं होतं, डॉक्टरांनी सांगितलेलं होतं, ते कृपाने, कृपा हस्ते, कृपा प्रसादाने ते टळलं असं म्हणायला काही हरकत नाही.
हो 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 टळलं. हो हो.
बरोबर.
माझ्या मुलाच्या बाबतीत सांगितलं होतं तसं.
बरं, बरं सर.
मुला म्हणजे कोणत्याही ज्योतिषकाराकडे गेलं की ज्योतिषकार सांगत होते की बा मुलाचं लव्ह मॅरेजच आहे, लव्ह मॅरेज आहे.
हो. बरं, बरं.
महाराज मुलगा छोटा होता, मुलगा काही मोठा नव्हता, पण महाराजांना सांगितलं, म्हटलं बा हे ज्योतिषकार असे सांगते, इकडला सूर्य इकडून उगवल म्हणे, पण असं होणार नाही म्हणे.
हो. बरं, बरं. हं. हं.
संकट टळलं त्याचं.
टळलं. <chuckles> हां.
<laughs>
संतांमध्ये प्रारब्ध बदलवण्याची ताकद असते, अजूनही आहे.
ताकद असते. हो हो.
समाधीच्या नंतर समाधीमध्ये ते एवढा मोठा पॉवर साठवते, अनेक संत सांगतात, साहित्यिक सांगतात, साहित्य सांगतात.
मी आर्वीला असताना बोरीला माझे वडील अचानक म्हणजे आजारी पडले, तर महाराजांनी मला ताबडतोब इथून पाठवलं.
अच्छा.
अरुण म्हणे तू गावला जा, बाबाची तब्येत बरोबर नाही.
हो. असं असं.
घरी गेलो तर तीच परिस्थिती होती. लगेच त्यांना मग दवाखान्यात वगैरे न्यावं लागलं. म्हणजे
असे तुम्हाला सांगता सांगता आताच तर तुम्ही 3 साक्षात्कार सांगून चुकले.
आम्ही बोरीवरून इकडे येत असलो, आम्ही किंवा इतर कोणी भक्त मंडळी, तर स्वयंपाकवाल्यांना आधीच सांगायचे का एवढा एवढा स्वयंपाक वाढव.
हो, हो, हो. हो. बरोबर.
म्हणजे त्यांना आधीच माहीत होतं की कोण येऊन राहिलं कोण नाही येऊन राहिलं.
हो, हो.
तर स्वयंपाक कधी म्हणजे कमी पडला नाही, नाही नाही कधीच नाही.
<chuckles> कमी पडत नव्हता. तर दादा, तुम्ही जे काही श्री संत लहानुजी महाराजांचे कृपांकित श्री संत रघुनाथ महाराज यांच्याविषयीचे जे काही अनुभव साक्षात्कार सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज की.
आज की जय.